हाय गाईज, एकेच ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज होळी आहे तर त्यासाठी आम्ही आमट्या आणायला चाललोय तिकडं जंगलामध्ये. बघूया किती भेटतायत.
भाऊ कुठे गेला?
आहे तिकडं, इकडं जायचंय.
ये तुला बोलतोय खालती बघून.
भेंडी जंगलातनं वाट काढत चाललेत माणसा. भेटतील काय रे भाऊ?
बस तुलाच काय लागतंय?
ग वाटाडा आज वाटाडा बदललाय.
होती
होय, भेटतील काय यावर्षी?
माहित जाऊन दे. आला ना आता.
दुर्वेश गेमिंग आलाय.
वरणी सकाळी नेला ना बा.
मागच्या वेळेला मस्त भेटलेल्या. नाही, मागच्या वेळेला पण कमी भेटल्या होत्या
आपण दोघं जायचे तेव्हा भेटले. आमच्या आमच्या
आमट्या.
वरणी ना पंधरा पंधरा आहेत माझ्याकडे माझ्याकडे पण पंधरा आहेत.
किती आहे जोरात कडे? बस. आणि तुझ्या काय बोलतोस?
त्याला बघ आणले.
मग आपण याला आहे ना कॉम्पिटिशन दिलं पाहिजे. आपण सोळा तरी नेऊ,
अरे मेन फुटला तरी पाहिजे त्यातला तरी.
आमच्याकडे पंधरा
नाही तर बाबा आपण दिंड घेऊन जाऊ. आयला बेस्ट आहे ते.
गावठी आहे ना?
नाही नाही नाही, काय आयला विसरलास
हा गावठी मला
काय? नाही, तुला काय वाटतंय अजून? अबे इकडनं रस्ता बिस्ता करून ठेवली नाही.
आहे बनवतो.
मग पहिल्यांदा मजा यायची ना, बाया आणि आणि असायचा तेव्हा कोंबड्या पकडायला येतात चाल,
हो
कोंबड्या पकडायला यायचं. मग कुत्र्याला बिस्किटा घेऊन यायचं.
ती झालं ठेवली कसली का बारा असं आमच्या आमची
नाही असतील ती.
माहिती आहे
हम्म काय वाट बघ भेटते का आपल्याला, नाही तर जाऊ कुठं भल तिकडेच.
वाट आहे ना खाली
सरळ जाऊया म्हणजे जाऊ नदीत. सरळ हा तो सरळ गेलो ना, अजून नाही रस्ता आला तो.
वाट काय तो रस्ता येईल आता इथं.
बघूया फटाफट काढूया म्हणजे तिकडे जायला भेटेल हॉलनाकडून आणायला.
तिथं नाही आता ते माहिती आहे आपण जातात पाहिजे
तर फटाफट बघू इकडं,
आता रस्ता आला
आपल्याला काही जास्त नको.
कधी
पण हे ना ते दिंड नेऊया, ते भारी असतात. लास्ट टाइम माहिती आहे ना ते दोन दोन नेलेले ते.
वाटच नाही.
हे बघ इथं इथं कर खाली.
भेंडी.
आऊ, वाट शोधणारा माणूस डेंजर आहे आपला. फेमस जागा आहे. शेवटी अंकितला सुट्टी नाही मिळाली आज.
ओ सोडू नका मला लगेच.
हम्म बोलला.
काम करतोय हा.
हम्म वाटाड्या इकडं कोणी येत नाही ते जास्त.
वा वा.
तेव्हा एक
पण हवा पूर्ण फिरतोय ना.
इथलं आहे काय खाणं?
आईचा घो एकदा.
नको नको.
हा इकडं कोणी येत नाही. पहिल्यांदा कशी इकडे शेत बित करायची. मी इकडे खास स्पेशल यायचो रोज दरवर्षी.
चल
आमचीच शेतं असायची इथं. इथं हा आहे ना भाऊ कवल तोडायला, तर हा इथला कवल आहे ना तो तो आम्ही तोडायचो पहिला.
हम्म.
आणि इथली शेतं करायची सगळी.
खाली उतरून काय बोलतोय ना. ठीक आहे.
इथली वाटतीच आहे.
Man versus wild.
आईचा घो.
जंगल सफारी. हा तो दुर्गेश कुठे कॅमेऱ्यात दिसतच नाही, मुंडी दिसते त्याची.
करवणं दिसतच नाही इकडं
अरे ते हे बघ करवंद इथली काय
हम्म.
पण ती हे पाहिजे ना.
पिकलेली पाहिजे.
आता कसं
न्यायाला काय ना तुझा गावाला येऊन उपयोग नाही का. करवंद कधी पिकतात तीच माहित नाही खायला.
इकडे बघायची का?
आईचा घो.
हा,
बरं तिथं तोडलेला सगळा
मग नसेल काय तिथे.
तो तिकडेच जाऊया डायरेक्ट.
तिथेच जावा ना, तिकडनं जावा.
हम्म मॅन वर्सेस वाईल्ड. राम राम दिसत नाही.
अरे भाऊ भाऊ
काय वाटत नाही.
एकदा सुरुवात इथनं करूया काय?
लोक
ही बघ ही वाली चालली.
दोन काढ.
आक्रमण सुरुवात झालेला आहे.
किती भेटतील तुला?
हमारी बचपन की काय खास आहे ना भाऊ ही आपली जागा इथे. पण पहिल्याच वर्षी आपण भरपूर नेलेल्या. आई आमच्या आहेत आमची या बघ
दोन.
ह्या आमच्या आहेत भेंडी. तर काटे असतात थोडं तो अशा काढायच्या
आणि
रात्री होळीला वाजवायला. थांब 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 थांब, अरे डोंगरात चावला भाऊ. ही बघ, ही चांगली भेटले, मजबूत आहे.
हे मला पण भेटले.
खाटे आहेत.
आमट्या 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 काटे असतात ते. रात्री होळीला वाजवायच्यात. होळीला शेवटची होळी, मजा आहे का? दोन तर या चांगले.
बोल. हा
बाळू आहे काय भाऊ? बॉल आहे काय?
हा बाळू आहे.
नाही बॉल आणायला पाहिजे.
हा आम्ही वरती आहे इकडे.
आणूया मग.
कॉलेजला सांग वाकोली जाणार असेल तर घेऊन जा.
आणि हे कुठे अक्षय आपण आता?
कोण आहे?
बाळू
आशिष आहे.
हो आला होता ना बाळू लास्ट ये.
लास्ट टाइम कुठे आलेला तिकडे आम्ही.
ये बा,
पेशीच्या खाली आहे बोंब्यात.
त्याला माहिती आहे, त्याला पण कुठला काय बघूया किती भेटतायत आमच्या.
किती किती भेटले? दोन भेटले.
व्यायाम करतो
रेकॉर्ड ब्रेक करायचा आहे या वरद पेक्षा तरी जास्तच नाही याच्यात भाई आपल्याला. चल भाऊ, छोट्या पण छोटी पण घेतले.
रिटर्न घेतला नंतर पुढे काय राहते
माझ्याकडे जबाबदारी अथर्वच्या आमच्या भाजून द्यायचं आता.
भावाला किती भेटले?
भेटतात का भाऊन बघ असता मजबूत चालला टिकाऊ प्लेअर आहे.
दोन. मग
हे पण चांगले आहे तर.
ही समोर आहे
कुठली?
ती समोरच आहे बघ.
ती बारीक आहे.
ही ही
हा हा ठीक आहे.
भाऊ किती भेटले?
भावाला किती भेटले?
किती भेटले? इथला काय झालं वाटतं. आपल्याला वरद पेक्षा जास्त न्यायचे आहेत, बाकी काय आपलं टार्गेट नाही. आता बाळूच्या ना आणलेले असतील, फुकट टाकला नसतील त्यांच्याकडे. पप्पाच आणली असतील त्याच्या. आहेत का इकडं? नाही तर चल डायरेक्ट नुकसान गोल्ड पीस वर जाऊया.
बाबा इथे ग्राउंड मस्त आहे खेळायला.
हम्म, समोर.
बाबा मस्त.
येऊया रात्री इकडं.
येऊया का बोल
लाईट
हा नाही, इथं इथं बघ पुढं
मग? चल बघूया ग्राउंड बघूया पुढे.
लाईटीचं काय करणार तू?
चल
पूर्ण मोकळा आहे तिकडं. काय आहे तिकडं? मंदिर कधी आहे?
बाळू
त्याला बोलव जा.
हॅलो. हा आता आम्ही तर पुढे आहे. तिकडे तिकडे नाना तुम्ही कुठे का आणलेला?
हे बाजू आपण आमट्याला आलेलो तिकडं बाकीच्या पुढं.
अरे ते तो आमच्या आलेलात ना.
चल पुढे बघून दे ग्राउंड.
अक्षरा तू.
इथे आहे आमच्या.
असं बारीक आहेत रे.
हम्म ग्राउंड मस्त आहे इथे पण.
हे घे अक्षरा.
हॅलो, अरे आपण आमट्याने आलेलो ना इकडं आकेशीच्या बाहेर.
चांगलं रे तिकडे बंगलो
मग
कडक ना भाई, खरंच आहे घर.
मस्त ना बंगला भेटल्यात अजून.
त्याकडे आहेत ना
तुझ्यासाठी बोलतोय मी.
सगळे एकत्र करायचं. आमट्या घ्यायचं आपल्याला.
ही बघ,
जा ना तोड हाताने.
हे पण काय काय
ही पण तीच आहे.
नाही
खाटे तोड. आता आपल्याला
आपल्याला माणूस नाही रे आमट्या पकडायला. आणखी फेमस माणूस आहे.
आयुषदाना आयुषदाला आणले पकडायला.
तिथला पण फील आहे ना.
भाऊदा कुठे गेला? त्याला भेटला की नाही?
भाजलं चांगलं तर वाटायचं. हे तर भेटला आपल्याला माणूस
भेटला माणूस आमच्या बघणार बघा.
आमट्या पकडणार आहे.
कुठं नाही का ना?
नाही इकडे जायचं आहे,
तर भाऊदा कुठे गेला?
तो येईल.
तो तिथे आहे तो.
झूम कर ना त्याला, झूम
तो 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 तिथे आहे.
झूम कर झूम.
करवंद
तो बघा तो बघा तिथे आहे भाऊदा.
चटणी करायला घेऊन जा.
आता आम्ही पुढे चाललोय. करवंदा चटणी करायला मस्त, पण
दोन चारच करतात ना.
मस्त. हो हो असून दे असून दे, नाही होणार.
सिंगल मी होता रे.
सोडू नको. किती भेटलं?
दहा तरी आले असतील.
भाई तोडून आणतोय बघ तू.
त्या बाळूचा आवाज घ्या, तो येतोय.
बाळूला घ्या.
त्या बाळूला घ्या.
ही आहे ना मोठी समोर.
हा आमट्या. हा का
हो पुढे गे तिथे गेलो आम्ही.
गेलेलो.
ती बघ एवढी मोठी दिसली काही समोर
हम्म बघ तोडती
कुठली ही काढली.
म्हणजे चार
काढ ना ती.
एक पण नाही, ही पण एक चार.
आपण बसूया आता.
हो जास्त लांब नाही पण एकदम चांगलं चांगलं म्हणजे असं बारीक नाही
फायदा किती भेटत तुला? पाच.
हो ना, इकडे गिरा आहे.
हम्म तो टावर I P tower आला तिथे तो बघ. होय त्यासाठी बघ टावर लावला तिथे. हे भावजाचे पण धर रे. बघ भावजाने बघ असले आणला नाहीत बघ मोठे मोठे.
चालणार नाही.
पण बघ आपले बघ त्यांची भावजाची बघ. अरे
मोठ्या मोठ्या की आपल्याला.
भावा
हे बघा खजान्याची चावी भेटले आमटीच्या झाडाला आहे बघा.
मस्त आहे बघा.
एक दोन तीन चार पाच भेटल्यात एकाच झाडाला.
ठीक आहे.
चल घे तोड. पाचवी पण चांगल्या आहेत ना, तोड दिसू दे मला जरा. एक गाव एका मजबूत कोयते आणलाय भाय. दोन तीन चार.
पहिली कुठे गेली तोडलेली?
ती बघ साईडला आहे बघ, ती बघ पुढे गेले.
कुठे रे?
ती पुढची तोडशील तेव्हा बघ भेटेल.
मागं हे
हा ती तोडलेलीच आहे
हे
नाही? मग पहिली कुठे गेली? बा आयुष त्याला पाच भेटल्या तिथे एकाच झाडाला आहेत. त्या दोन आहेत ना, मग पहिली कुठे गेली?
अच्छा अच्छा.
त्या कुठे ठेवल्यास?
तिकडे समोर आहे.
असं तिथनं खजाने की चावी लेके आ गए हैं.
ही कुठे आहे गाडी?
ती बघ वर झाडाची बघ.
कुठे? अरे उलटी झाली तिथं, मोठी आहे सगळ्यात. अरे इकडं पुढे ये दुर्वेश गेमिंग. दुर्ग्या भाई ये चल. भाई गावचा प्रो मेंबर ऍड झाला भाऊ. हे बघ क्वालिटी बघ काय आहे आमट्यांची. ओ my God, केवढ्या मोठ्या मोठ्या आणल्या ना रे.
तोडते आता.
कुठं आलास तू? महाराज महाराज आमट्या घेऊन आले होता. दुर्गा भाई हे भाई आपल्याला वरदला टप द्यायची आहे.
किती आहेत बघ. वरचा इकडं तोडला. हे बघ किती मोठी थांब.
हे काय तोडतोस आयुष?
ही बघ,
नाही नाही <laughs>
ही नाही काट्यात त्याला, जे काट्यात ते तोडायचे.
नाही नाही हे बघ त्यांचा
बघा किती भेटले आम्हाला, दाखवतो थांबा तुम्हाला. हे बघा,
गावचा स्थानिक माणूस आलाय.
हे बघा इथे आहेत पाच आणि इथे आहेत अठरा. आणि
हे बालू
पुढे गेले
आहेत काय इकडं? भेंडी इथं आहे ना.
का भेटतात की नाही?
आता बालू आला, टेन्शन नाही. हा बघ, हा आमटी सारखा दिसतो का? आमटीचा झाड आहे का? हा बघ आमटी आहे याला.
नाही दाखव.
हा का? हा बघ आमटी, हा बघ आमटीचा झाड असतो.
हा मध्येच काप
हे आहेत ना, हे एवढ्या आपण साईजचं घेतलं ना,
बाय. तू काय कामाचा नाहीस. मोठी आहे ती आमटीला आहे.
ही मोठी आहे बघ.
तोड जरा तिला.
काय झाडामध्ये
तुझ्या आयटम थोडीशी मोठी ठेव.
वा. हे इथं काय ना बालू, काय तो काका
अशी आल्याशिवाय भेटत नाही आम्हाला आमट्या. मगापासून आम्ही वीस आमट्या शोधल्या.
एक आमट्या नाही भेटत.
शी अशीच जा.
हे बघ इथं आहे.
जरा बसूया आपण इथे.
जमीन करू
काय बाहेर आला.
यालास
सेल्फी नाही.
आपण सगळ्या वेलीला करण्यापेक्षा तिलाच
तू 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 तू
काय गेम खेळतोस काय?
कोंबड्या आहेत ना त्या, धावतात किती फास्ट.
हा ये पकडूया. पकड पकड पकड,
कोण
कोंबड्या त्या छोट्या
काय?
दाखव जरा इथे काहीतरी दे मला.
तिकडे गेली. का मारणार आहेस त्यांना का रे?
अरे तू तिला पकडून दाखवलीस ना, काय सांगा तुला काय मागतील तू देईल.
आपण
दोन तीन चार पाच सहा, ह्याच्यात टाकू नको. सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा. यस, स्वरटचा टार्गेट कंप्लीट.
सोळाच्या वर आहे.
सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस. एकोणतीस झाल्या. ती नको, ती बाबा
एकतीस.
अजून वीस पाहिजे होते.
भाव दगडात बाजून,
ठीक आहे.
अजून
भाव दगडात बाजून.
आणि तिला पण सोड. एकोणतीस झालेत ना, त्या काय भाऊगडा आहेत
तिला सोडले ती.
नाही, तिथे राहिलेत बघ. ऑप्शन. एकोणतीस झालेत ना. तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस.
छत्तीस झाले.
छत्तीस. ह्या मस्त आहेत. ह्या भाऊरायला फक्त मोठ्या मोठ्या घेतल्या नाहीत सोलायला.
अजून पाहिजे चौदा पन्नासला,
अडतीस
सोळा पाहिजे पन्नासला.
आणि चाळीस झाल्यात.
ह्या का हे कोणी आणलं नाही?
हे नाही
हे अशी जाणार ना.
तोडलेली आहे आता. अरे तोडलेली आहे आता Kokan. चाळीस झाल्यात.
हे कुठं काय आलं?
ही पण चांगली आहे.
हे अजून दहा पाहिजेत.
मी तोडली नाही बोलू नको.
दे वाकडी आहे
तोड पाहिजे तर
ते जरा पुढे
तुझे.
दहा पाहिजे दहा.
तिकडनं जायचं नदीकडनं फेऱ्याचं. ते तिथं आपण इतवायला गेलेलो ना एकदा.
हा तिथं भेटतील बालू.
कुठं?
अरे इथनं आपण जाता ना नदीकडनं, आता इथून जाऊया सरळ.
म्हणजे कुठून रे? आबा इथून जाऊया पुढं आणि तिथं राईट मारूया.
तर बांधण्याचं इथं
हा बांधण्याच्या इथं
ही कुठे घेते ती टाक.
कुठला बाण आहे?
असू दे, दुर्गेशला द्यायला होईल.
ही काय
चला.
बांध ना वेलीने.
दोरा वेल कुठं आहे?
ही बघ, ही बघ, ह्याला बांध, वेल आहे बघ.
ही वेल नको, ती ह्याची बघ. हे काय
बोंडुगली.
बोंडुकलीची वेल काढ.
हिबा हिबा
ए बांधण धरायचं आहे, बोंडुकलीची वेल काढ.
ती बघ, ती ती बघ, ती वेल आहे ती बघ, समोर आहे बघ.
अरे बोंडुगलीची काढता इथं असेल.
तो आपल्या नाव कधी बांधण धरला तेव्हा माहित पडला, त्याच्या अगोदर काय नाही. भायान सांगितलेला. तोड तोड तिला मध्ये दोन का
आधी बांध नंतर तोडू.
ह्याला बालू पण आहे ना, गा गाववाल्यांचा ऐकायला लागतो बाबा.
जेवढी पाहिजे तेवढी घे.
तुटली तर
डबल घे, डबल घे. लय आपल्याकडे
पैसा ही पैसा आहे अपने पास. व्हिडिओ काढ. अच्छा मजा ही मजा आहे. आमटी भेटले ती. हाय काय पराक्रमी.
थांब थांब.
काय झाला?
आमचीच आहे ना.
हा आमटीचाच झाड आहे तो. हो काढ, हाय चांगले आहे. दोन आहेत.
मेरा यसू यसू.
तीन आहे तीन, बारीक आहे पण.
हा त्या दोन चांगल्या आहेत, काढ. तशा पण आपल्याला चार कमीच आहेत पन्नासला. ती खाली तोड ना.
ही पण तोडू काय?
नाही तिला बारीक आहे. दुर्गा बाई काय करताय दुर्गे? हे चंगू मंगू काय करताय?
आम्ही ते आम्ही यसू यसू करतो इथे.
हे चल ये. आणि आमचा मेन प्लेअर आमट्या घेऊन. हा इथूनच जाऊया बाहेर. आमट्या घेऊन मुंबईकर. ओ my God.
इथे इथे बघ कुठं आहे का?
झाळी में झाळी में अंगठी.
मेरा यसू यसू.
हे येसू कोण आहे? नाही तिथे बोलू. या छोट्या आहेत. बघा ही आमटी आहे. काटे असतात त्यांना. आमटी आहे, सॉरी हे काटे असतात आणि पानं असतात. हे बघा या कलरवरनं ते ओळखता येतं आमटीचं झाड आहे. आणि याची जर टेस्ट केली तर कशी असते का, कडू कडू असते ना, आंबट लागते. हे आहे काय सोड जरा.
तुला मी बोललो की
फायनली आता आमट्या जमून झाल्यात, आता घराकडे चाललोय. तिकडे जाऊन.